railway च्या एक्झामसाठी railway GKचे जे काही प्रश्न आहेत ते हमखास दरवर्षी येतातच, तर त्यातले प्रश्न रिपीट रिपीट होत असतात. त्यातले मी काही प्रश्न सांगणार आहे, ते खूप इम्पॉर्टंट आहे आणि याच्या बाहेर नाही वाचलं तरी चालतं, म्हणजे एका दिवसात हा व्हिडिओ जरी पाहून टाकला ना एक्झामच्या पहिले तरी होऊन जातं. तर काही इम्पॉर्टंट प्रश्न आहे, जसं की फादर ऑफ railway कोण आहे? लॉर्ड डलहौसी. अजून एक आहे, पहिला railway मिनिस्टर जॉन मथाई पहिला railway मिनिस्टर आहे. पहिली railway, first railway is most important thing. ती कुठून तर कुठपर्यंत चालली होती? मुंबई ते ठाणे. टोटल 34 किलोमीटर चालली होती, 21 माइल्स, 21 माईल. आणि पॅसेंजर ती होती पॅसेंजर train. आणि त्याचे 3 इंजिन्स होते. त्याचे 3 इंजिन्स होते, सुलतान, सिंध आणि साहिब. चौथा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, साऊथमध्ये फर्स्ट railway लाईन कधी इंट्रोड्यूस झाली? कधी झाली? 1856मध्ये, 1856. आणि route length, total route length किती आहे railway ची? ती आहे, हा प्रश्न नेहमी येतो, 67,956. अजून एक प्रश्न येतो, टोटल लेंथ किती आहे? लेंथ ती आहे 99,235. टोटल ट्रॅक हा पण प्रश्न येतो. टोटल ट्रॅक आहे 126,366. आणि फर्स्ट train ती जी मी सांगितली पहिली फर्स्ट train, ती होती पॅसेंजर train जी मुंबई टू ठाणे चालली बोरीबंदरपर्यंत, बोरीबंदर टू CST ना. ही आहे बिझनेसवाली Red Hill railway from Red Hill to Chintadripet. 1837मध्ये पहिली train चालली, ती बिझनेसवाली होती. आणि अजून एक आहे, फास्टेस्ट train कोणती आहे तर वंदे भारत. कितीच्या स्पीडने चालते? 180 kilometre per hour. वर्ल्डची fastest train कोणती आहे तर ती आहे शंघाई, शंघाई मॅगलेव, चायना. ती चालते 267 kilometre per hour. Longest platform गोरखपूरला आहे, यूपीमध्ये 1366 मीटर. आणि याहीपेक्षा लॉंगेस्ट प्लॅटफॉर्म आहे हुबलीला, तो अजून वर्किंग नाही आहे. तर ऑप्शन बघून चेक करून घ्यायचं, जो ऑप्शन असेल तो लिहायचा. Longest railway junction, longest railway junction आहे Mathura junction. First railway station इंडियाचं फर्स्ट railway स्टेशन आहे बोरीबंदर, मुंबई. आणि लॉंगेस्ट railway ब्रिज बोगीबील ब्रिज आहे. हा आहे आसामला ब्रह्मपुत्रा नदीवर. आणि लॉंगेस्ट ब्रिज नॉर्मली जर पाहिला तर तो अटल ब्रिज आहे ना, पण हा railway वाला आहे. लॉंगेस्ट railway ब्रिज तो बोगीबिलला आहे आसाम ब्रह्मपुत्रा नदीवर. पहिली किसान railway ही गेली नाशिकच्या देवलालीपासून, नाशिकच्या देवलाली टू बिहार, दानापूर, दानापूर बिहारला गेली. आणि अजून एक आहे पहिली फ्रूट train, ही गेली तडीपात्री टू JNPT Mumbai.